जोपर्यंत आयडेंटिटीला आयडिओलॉजीची जोड मिळत नाही तोपर्यंत तुमचा राजकारण विशिष्ट मर्यादेच्या पुढे जात नाही. आणि सुदैवानं आपल्याला ती आयडिओलॉजी मिळालेली आहे. महाराष्ट्र धर्म ही आपली आयडिओलॉजी आहे. म्हणजे आपल्याकडे आयडेंटिटी आहे की जिथं संरक्षण करण्यासाठी आधी शिवसेना मग मनसेना हे गेले कित्येक दिवस झगडत आहेत. आणि
नमस्कार मित्रांनो, मनसेचा 19वा वर्धापन दिन नुकताच पुण्यात पार पडला आणि या प्रसंगी राज ठाकरे यांनी मार्गदर्शन करण्याकरिता प्रमुख व्यक्ती म्हणून महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे यांना बोलवण्यात आलं होतं. आणि सदानंद मोरे हे म्हणजे केवळ साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष म्हणूनच नाही, तर ते एक प्रमुख इतिहासकार आहेत, संत साहित्याचे गाढे अभ्यासक आहेत आणि त्यांची असंख्य अनेक पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. आणि विशेष म्हणजे जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे वंशज म्हणून सदानंद मोरे हे महाराष्ट्राला परिचित आहेत. आणि अशा या थोर व्यक्तिमत्व या ठिकाणी मनसेच्या वर्धापन दिनानिमित्त कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्याकरिता लाभलं होतं. आणि या प्रसंगी त्यांनी निवडलेला विषय म्हणजे महाराष्ट्र धर्म होता. आणि या महाराष्ट्र धर्माचं महत्त्व विशद करत असताना त्यांनी अगदी काल, आज आणि उद्या अशा पद्धतीने, काल म्हणजे इतिहास, आज वर्तमान आणि भविष्य, हे महाराष्ट्र धर्म म्हणजे काय, अगदी रामायण काळ, महाभारत काळ ते ब्रिटिश काळ ते आत्ता आधुनिक म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळ आणि मग नंतर आत्ताच्या राजकारणावर सुद्धा त्यांनी विशेष असं भाष्य केलं. आणि यामध्ये त्यांनी जो महाराष्ट्र धर्म सांगितला त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजचा महाराष्ट्र हा उत्तर पेशवाईमध्ये जसा काळ होता अगदी तसाच, म्हणजे जसा जातीवाद ब्राह्मण ब्राह्मणेतर त्या काळामध्ये चालू होता अगदी तसाच आत्ताचा काळ हा अतिशय जातीयवादीचा तो म्हणजे ओळखला जाईल असा हा काळ आहे असं त्यांनी विश्लेषण केलं. आणि जो देशाचं नेतृत्व करणारा महाराष्ट्र म्हणजे दिल्लीचेही तख्त राखितो, पण तो कधी, तो आता का नाही, म्हणजे यासाठी त्यांनी जी उदाहरणं दिली की गोपाळकृष्ण गोखले हे देशाचं नेतृत्व करत होते, ते मवाळांचं, काँग्रेसमध्ये मवाळांचं नेतृत्व करत होते.
लोकमान्य टिळक हे जहालांचं नेतृत्व करत होते, पण ते देश पातळीवर होते. स्वातंत्र्यवीर सावरकर हे क्रांतिकारकाचं नेतृत्व करत होते, पण तेही देश पातळीवर. म्हणजे परंतु मग हे नेतृत्व करणारे देश पातळीवर करत होते, पण मग पुढे हे महाराष्ट्राच्या हातामध्ये नेतृत्व का नाही राहिलं? तर महाराष्ट्रातील लोकांनी महाराष्ट्र धर्म हा जो निभवायला हवा होता तो निभावला नाही, म्हणून महाराष्ट्राकडे देशाचं नेतृत्व देश पातळीवर किंवा वैश्विक पातळीवर त्यांना फारसं पुढं जाता आलं नाही, हे त्यांचा विश्लेषणाचा निष्कर्ष होता. आणि यासाठी जबाबदार धरलं त्यांनी तर ते म्हणजे त्यासाठी त्यांनी उत्तर पेशवाईचा काळ जसा जातीयवादी होता, म्हणजे सोनाराला दोन टांगी धोतर नेसता येणार नाही, त्यांना उभा गंध लावता येणार नाही, म्हणजे ब्राह्मण्य म्हणजे आमचा तो अधिकार आहे, हक्क आहे, म्हणजे ब्राह्मणांनी ब्राह्मणत्व जास्तीचं उत्तर पेशवाईमध्ये म्हणजे बदनाम केलं आणि मग नंतर तो काळ लोकांना दुखावलं. तो जसा जातीवाद मग ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळीला वेग आला होता. अगदी तसंच आत्ताचा काळ म्हणजे की आता जातीवादी काळ असल्या कारणानं तोच तशीच दलदल झालेली आहे. आणि यामध्ये जर आता महाराष्ट्र धर्म जर निभवायचा असेल, महाराष्ट्र धर्म हा जर पुन्हा नव्यानं चेतवायचा असेल तर आयडेंटिटी आणि आयडिओलॉजी या दोन गोष्टी ह्या महत्त्वाच्या आहेत असं सदानंद मोरे यांनी सांगितलं. आणि ही आयडेंटिटी जी आहे ती शिवसेना आणि मनसेच्या रूपाने आपल्याकडे आहे आणि आयडिओलॉजी जी आहे ती महाराष्ट्र धर्माची, म्हणजे जी महाभारत काळामध्ये युधिष्ठिरानं जपली, रामायण काळामध्ये भरतानं जपली, मग नंतर ती विनोबा भावे यांनी सांगितली, मग पुन्हा ती आपल्याला विठ्ठल रामजी शिंदे यांनी सांगितली. म्हणजे जी आयडिओलॉजी, जी महाराष्ट्र धर्म ही आयडिओलॉजी आहे आणि आयडेंटिटी आपल्याकडे शिवसेना आणि मनसेच्या रूपानं आहे. मग जर आपल्याला महाराष्ट्र धर्म पुढे घेऊन जायचा असेल तर आज घडीला सदानंद मोरे यांच्या भाष्यामधून आपल्याला केवळ आशावादी दृष्टिकोनातून महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून केवळ दोनच पक्षाकडे पाहता येतं, ते म्हणजे एक तर शिवसेना आणि दुसरा म्हणजे मनसे. आणि ते हे सांगताना त्यांनी यत्किंचितही म्हणजे असा राजकीय स्पर्श वगैरे वा एकपक्षीपणा, पक्षपात, राजकीय मतभेद असं काही सांगितलं नाही, म्हणजे स्पर्श होऊ दिला नाही त्यांनी भाषणामध्ये.
पण त्यांनी राज ठाकरेंना उद्देशून आणि उद्धव ठाकरेंना उद्देशून महाराष्ट्र धर्म जर पुढे न्यायचा असेल तर आपल्याला या पुढच्या काळामध्ये तुमचं वर्तन कसं असावं लागेल, आचरण कसं असावं लागेल आणि तरच महाराष्ट्र धर्म म्हणजे या जातीयवादामध्ये खितपत पडलेल्या महाराष्ट्राला वर कोण काढू शकतं तर ते शिवसेना आणि मनसेच काढू शकते. आता यासाठी त्यांनी जे उदाहरण दिलं की कौरव आणि पांडवाचं किती वितुष्ट होतं की एक सुईच्या टोकावर जेवढी असेल तेवढी सुद्धा जमीन म्हणजे कौरव पांडवांना द्यायला तयार नव्हते आणि इतकं पराकोटीचा संघर्ष, पराकोटीचं शत्रुत्व असताना आणि त्यांना बाहेर वनवासाला जावं लागलं, अज्ञातवासात जावं लागलं पांडवांना या शत्रुत्वापायी. परंतु ज्यावेळी हे सगळे कौरव जलक्रीडेसाठी एका जंगलामध्ये जातात आणि तिथे ते जलक्रीडेचं जे जिथे जातात तिथे चित्रसेन नावाचा गंधर्व असतो आणि त्याला राग येतो की त्याच्या टेरिटरीमध्ये, त्याच्या प्रदेशामध्ये गेल्यामुळे कदाचित त्याला राग येतो आणि तो सर्व कौरवांना बंदिस्त करतो, पराभव करतो त्यांचा. आणि ही गोष्ट अज्ञातवासात असलेल्या युधिष्ठिराला कळते. त्यावेळेस ते म्हणले की जाऊ द्या, आपल्या मागची म्हणजे आपल्यावर उठलं होतं ते दुसऱ्यांनीच काटा काढला, म्हणजे परस्पर निघत असेल तर काय हरकत आहे. पण युधिष्ठिर म्हणाला तसं अजिबात नाही. मग युधिष्ठिर अर्जुनाला पाठवतो आणि तिथे त्या बंदिस्त केलेल्या पराभव झालेल्या कौरवांना सोडून आणतो. म्हणजे महाराष्ट्र धर्म यात कसा की आपण कुटुंब म्हणून संकट जर आलं, आपण कौटुंबिक जे प्रश्न असतील आपल्या राज्यातले, महाराष्ट्र धर्माचे जे काही प्रश्न असतील, आता प्रश्न कुठे नाहीत, घरामध्ये प्रश्न आहेत, कुटुंबामध्ये प्रश्न आहेत, समाजात प्रश्न आहेत, जाती जातीत प्रश्न आहेत, राज्यात प्रश्न आहेत, पण ते त्या त्या पातळीवर ठेवून ज्यावेळेस कुणी परका आपल्यावर आक्रमण करतो त्यावेळेस आपल्याला आपल्या माणसाच्या मदतीला जाणं भाग असतं. हा यातनं महाराष्ट्र धर्म हा. आणि हीच रामायण काळामधली गोष्ट सुद्धा सांगताना सदानंद मोरेंनी सांगितलं की जे काही राज्य भरताने करावं, वनवास रामानं स्वीकारावा आणि 14 वर्ष रामाला वनवास झाला आणि त्या वनवासामध्ये दंडकारण्यामध्ये असताना म्हणजे आत्ताचं जे नाशिक म्हणजे राज ठाकरेंचं आवडतं शहर, तिथनं त्या सीतामाईचं अपहरण झालं, रावणानं अपहरण केलं आणि मग तिथं ही गोष्ट भरताला कळाली आहे आणि भरत ससैन्य भावाच्या मदतीला येतोय आणि तो कैकेयीला वाटतं त्यानं सिंहासनावर बसावं, पण तो सिंहासनावर बसत नाही, तो त्या कारभार करतो राज्याचा, पण सिंहासनावर बसत नाही. आणि तो मदतीला येतो आणि तोपर्यंत राम रावणाच्या हातून सीता सोडून आणतात आणि ते वनवास संपत आलेला असतो आणि सीता माईला परत घेऊन आलेले असतात आणि त्यांची भेट ही नाशिकला होते. आणि मग तिथेच भरत हा, त्याला एवढी घाई झालेली असते की भरताला वाटतं की आता इथेच आता आपलं जे कारभार आहे, सिंह म्हणजे राज्याभिषेक आहे, तो रामाचा करून टाकायचा. म्हणजे कारभार जरी हाकला असला तरी हे राज्य रामाचं आहे. म्हणजे शत्रुत्व जरी असलं तरी भरत हा मदतीला आलाय आणि त्यानं इथं रामाचा राज्याभिषेक केलाय नाशिकमध्ये. म्हणजे कुटुंबामधले ज्या वेळेस अडचणीत असतात ते कुटुंबाचे प्रश्न कौटुंबिक पातळीवर आणि सामंजस्यानं तिथंच सोडवायचे असतात, ते बाहेर येऊ द्यायचे नसतात. हा महाराष्ट्र धर्म. आणि जर तुम्हाला म्हणजे विवेक म्हणजे विनोबा भावेंनी जे त्रिविक्रम सांगितले की वामनाचा जो अवतार होता आणि त्यांनी ते तीन पावलं जमीन त्या ह्याला मागितली बळीराजाला, आणि त्यांनी पहिलं पाऊल मागितलं, ते पहिलं पाऊल म्हणजे पृथ्वी घेतली, दुसरं पाऊल पाताळ घेतलं म्हणे, तिसऱ्या ह्याच्यामध्ये आकाश. पण हे कधी पहिलं पाऊल म्हणजे आपलं राज्य, आणि आपलं राज्यामध्ये आपला पाय बळकट झाल्याशिवाय आपण देशात दुसरं पाऊल टाकू शकत नाही. पहिलं पाऊल महाराष्ट्र असेल, दुसरं पाऊल भारत असेल आणि तिसरं पाऊल विश्व असेल. म्हणजे त्याच्यासाठी मनसे आणि शिवसेना हे पहिलं पाऊल महाराष्ट्रामध्ये भक्कम पडलं तर मग दिल्लीचेही तख्त राखितो, तोपर्यंत नाही. तोपर्यंत दिल्लीचं नाव तुम्हाला घेता येणार नाही. तुम्ही घरामध्ये जर एक असाल तर तुम्हाला दिल्लीला जाता येईल, दिल्ली काबीज करता येईल. मग नाही का ते यशवंतराव चव्हाणांच्या काळामध्ये चीन युद्ध झालं आणि मग सह्याद्री हिमालयाच्या मदतीला गेला. पण हिमालयाच्या मदतीला कधी गेलात तर सह्याद्री अगोदर भक्कम हवा. म्हणजे पहिलं पाऊल हे तुम्ही महाराष्ट्रामध्ये भक्कम असायला हवे आणि मग तुम्ही बाहेर जाऊ शकता. म्हणजे जो त्रिविक्रम म्हणजे मनसेनं आणि शिवसेनेनं आता पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये ऐक्याची गुढी उभारावी आणि ऐक्याची गुढी उभारून मग त्यांनी दिल्लीचं तख्त, म्हणजे कदाचित सदानंदजी मोरे यांना असंही सांगायचं असू शकतं की नाही का Supriya Sule ह्या दिल्लीमध्ये दिल्लीचं तख्त राखण्यासाठी आहेत आणि अजित पवार इथे आहेत, असंही असू शकतं. कदाचित दिल्ली आणि महाराष्ट्र यामध्ये शिवसेना आणि मनसेचं राजकारण उत्तम घडू शकतं. आता वाटत असेल पक्ष जरी फुटला तरीही महाराष्ट्रातल्या अजित पवारांच्या राजकारणाला शरद पवारांनी म्हणावं तसं हद्दपार केलं नाही आणि ते करणारही नाहीत. अगदी तेच की शिवसेना आणि मनसे यांनी कुठंतरी ऐक्याची गुढी उभारावी तरच महाराष्ट्र धर्म पुढे जाऊ शकतो. आणि हा महाराष्ट्र धर्म खरोखर पुढे न्यायचा असेल तर सदानंद मोरे यांनी जे गोष्टी चार बोधाच्या सांगितल्या त्या राज ठाकरे यांना एवढ्या आवडलेल्या आहेत की ते आता राज्यभर हे सदानंद मोरेजी यांचं व्याख्यानं ठेवणार आहेत, प्रबोधन करणार आहेत ते या माध्यमातून राज्यामध्ये. आणि महाराष्ट्र धर्म या महाराष्ट्रामध्ये ते पुन्हा परत चेतविण्याचा प्रयत्न करणार आहेत. म्हणजे की आयडेंटिटी आहे मनसे आणि शिवसेना नावाची आणि महाराष्ट्र धर्म नावाची आयडिओलॉजी आहे. आता माणसाकडे आयडेंटिटी असेल आणि त्यांनी खूप वेळ म्हणजे राजकारण फार काळ टिकू शकत नाही, केवळ ओळखीच्या जीवावर राजकारण जास्त काळ टिकू शकत नाही. आणि त्यासाठी त्याला जोड आयडिओलॉजीची लागते. आता राजकीय पक्षांकडे आयडिओलॉजी उरलीच नाही आहे, फक्त आयडेंटिटी आहे. मग ही आयडिओलॉजी म्हणजे महाराष्ट्र धर्म, आणि महाराष्ट्र धर्म म्हणजे महाराष्ट्रामध्ये जेवढे राहणारे लोक आहेत अगदी ब्राह्मणांपासून दलितांपर्यंत ते सर्व मराठी. आणि मग हा महाराष्ट्र धर्म खऱ्या अर्थानं अस्तित्वात आला म्हणजे तेव्हाच तो दिल्लीचे तख्त राखितो. आणि मग तेव्हाच ती म्हणजे विश्वाची संकल्पना म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींनी म्हणजे या महाराष्ट्रातील लोकांचं अंतकरण हे विश्वाला कवेत घेणार आहे, ते विश्वाचा विचार करतात. पण त्यासाठी अगोदर जर ज्ञानेश्वर माऊलीच्या पसायदानाप्रमाणे जर आपल्याला विश्व जर कवेत घ्यायचं असेल तर पहिल्यांदा आपलं पहिलं पाऊल म्हणजे आपलं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र धर्म चांगल्या पद्धतीने चेतवावा. आणि त्यासाठी आयडेंटिटी म्हणजे जी आतापर्यंत तुम्ही शिवसेना आणि मनसेने सांभाळलेली ती आयडेंटिटी आणि तिला जोड महाराष्ट्र धर्माची दिली तर तुम्ही महाराष्ट्र धर्म तर नक्कीच सांभाळणार. आणि तो महाराष्ट्राचा पहिलं पाऊल म्हणजे इथं जे उत्तर पेशवाईसारखा काळ आलेला आहे तो काढून दलदल बाहेर काढून स्वच्छ करणार या महाराष्ट्राला. पण तुम्ही इथे एक झालात तर दिल्लीचं तख्त सुद्धा तुम्हाला दूर असणार नाही. हे सदानंद मोरेंचं व्याख्यान अतिशय प्रभावी आणि महाराष्ट्रातील लोकांना, मनसैनिकांना आणि शिवसैनिकांना अगदी डोळ्यात अंजन घालणारं होतं. आणि खरोखर या गुढीपाडव्याला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे म्हणजे उद्धव राज ही जी ऐक्याची गुढी आहे, महाराष्ट्र धर्माची गुढी आहे, ती पाडव्याला जर उभारली गेली तर यात फार मोठं आश्चर्य कुणाला वाटायला नको. कारण सदानंद मोरे हे आता युधिष्ठिराच्या धर्मराजाच्या भूमिकेमध्ये आल्यामुळे कदाचित हे दोन्ही पक्ष आयडेंटिटी आणि महाराष्ट्र धर्म सदानंद मोरे देणार आणि हे दोघांची आयडेंटिटी आणि मग महाराष्ट्र धर्म पुन्हा नव्यानं या महाराष्ट्रामध्ये उजळून निघेल, महाराष्ट्र त्या महाराष्ट्र धर्माच्या प्रकाशामध्ये, अशी आशा बाळगूया. धन्यवाद. जर हे विश्लेषण आपल्याला आवडलं तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.